राष्ट्रीय आयुष मिशन जिल्हा परिषद Buldhana अंतर्गत आयुष्यमान आरोग्य मंदिर आयुष शेंदला या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रवीण कुमार निकस यांच्या मार्गदर्शनाखाली ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रणजित मंडाले आणि सरपंचपती भुजंगराव रहाटे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सूरज ठाकरे तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. आरोग्य तपासणी डॉक्टर विशाल राठोड, डॉक्टर प्रवीण कुमार निकस यांनी केली. यावेळी अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी यांनी मार्गदर्शन केले. तसेच मान्यवरांच्या हस्ते नागरिकांना औषधी वनस्पती पुस्तकाचे वाटप करण्यात आले. हे शिबिर यशस्वी होण्यासाठी आरोग्य सहाय्यक दाबेराव, आरोग्य सहाय्यिका श्रीमती चोंडकर, आरोग्य सेवक चांगाडे चौरे, आरोग्य सेविका श्रीमती गवई सुरवाडे, बन महालॅबचे राऊत, आशा गटप्रवर्तक श्रीमती रहाटे अंभोरे, आशा स्वयंसेविका श्रीमती सरदार नागरिक तसेच काकडे यांनी परिश्रम घेतले.
मी डॉक्टर प्रवीण कुमार निकस, वैद्यकीय अधिकारी, आयुष्यमान आरोग्य केंद्र शेंदला. आज या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. सदर शिबिराचे उद्घाटन माननीय अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रणजित मंडाले तसेच सरपंचपती श्री भुजंगराव रहाटे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी रुग्णांची तपासणी करण्यासाठी आयुर्वेद तज्ज्ञ डॉक्टर विशाल विशाल राठोड हे उपलब्ध होते. या शिबिरामध्ये अनेक लाभार्थ्यांनी लाभ घेतला.
प्रतिनिधी Gajanan Narwade, N T V news Marathi, Buldhana.